लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा 19 एप्रिलला संपला. 100हून अधिक लोकसभा मतदारसंघात सरासरी 8% मतदान झाले. काही ठिकाणी 40 ते 45% तर काही तरी 70% मतदान झालेले आहे, तर काही ठिकाणी 70% मतदान झालेले आहे. संपूर्ण देशाची परिस्थिती पाहिली तर आपल्या मतदारांनी मतदानाबाबत फारसा उत्साह दाखवलेला नाही. एकूण 60 टक्क्यांपैकी पहिला टप्पा संपलेला आहे. पुढील 6 टप्प्यात सुमारे 450 जागांवर मतदान होणार आहे. शेवटचा टप्पा 1 जून 2024 रोजी पूर्ण होईल. सरकार, स्वयंसेवी संस्था, निवडणूक आयोग आणि प्रशासन यांनी सर्वतोपरी प्रयत्न करूनही मतदानाची टक्केवारी वाढवण्यात फारसे यश मिळवलेले नाही. ही बाब लोकशाहीसाठी चिंताजनक आहे. लोकशाहीचा आधारस्तंभ म्हणून मतदानाकडे पाहिले जाते. मात्र असे असूनही देशभरातील निवडणुकांमध्ये मतदान अपेक्षेपेक्षा कमी होते. मर्यादित मतदारांनी मतदान केल्याने लोकशाहीचे सार अपूर्ण राहते. ही विसंगती दूर करण्यासाठी आणि 100% मतदानाच्या दिशेने वाटचाल करण्याची वेळ आलेली आहे. लोकशाही प्रक्रियेचा एक संरक्षण म्हणून भारत निवडणूक आयोग निवडणुका घेण्यासाठी पुरेशी संसाधने खर्च करतो. निवडणुकीच्या काळात निवडणुकीशी संबंधित साहित्य, सामुग्री, वाहतूक, त्यातील गुंतागुंत, सुरक्षा व्यवस्था आणि प्रशासकीय यंत्रणा यामुळे सरकारी तिजोरीवर मोठा आर्थिक भार पडतो. केवळ आर्थिक दृष्टीने नव्हे तर देशाचा पाया मजबूत करणाऱ्या लोकशाही व्यवसायासाठी होणारा खर्चही फार मोठी गोष्ट नाही. परंतु आपण हे समजून घेतले पाहिजे की ना दिलेले मत हे राष्ट्राचे भवितव्य घडवण्याच्या गमावलेल्या संधीचे प्रतिनिधित्व करते. मी मत दिले काय आणि न दिले काय याने काय फरक पडणार हे म्हणणे चुकीचे आहे. कारण लोकशाही नागरिकांनी मौन बाळगल्याने नव्हे तर त्यांच्या सक्रिय सहभागाने बहरते. दिलेले प्रत्येक मत हे सामूहिक भविष्यासाठी देण्यात आलेले योगदान असते. मतदान ही प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे. निवडणूक प्रक्रियेत सहभागी होऊन व्यक्ती लोकशाहीचे आदर्श, समानता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाप्रती आपली वचनबद्धता दर्शविते. शिवाय मतदान हे सामाजिक परिवर्तन आणि सक्षमीकरणासाठी, विशेषतः उपेक्षित समुदायासाठी एक शक्तिशाली साधन आहे. मतदारांबाबत जागरूक आणि सक्रिय नागरिकांच्या संस्कृतीला चालना देणे ही सरकार, समाज, प्रसारमाध्यमे, शैक्षणिक संस्था आणि तळागाळातील संघटनांची जबाबदारी आहे. Vidarbha news bureau, Amravati.